नमस्कार, माझं नाव किरण पुंजा शिरसाट, राहणार मुसळगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. माझं हे टरबूजाचे क्षेत्र 5 बिघ्यामध्ये आहे आणि याच्यामध्ये काडी मी 14,500 काडी लावलेली आहेत. आणि हा ही सिम्बा व्हरायटी जी आहे, याच्यामध्ये आम्ही धनश्री कंपनीचे प्रॉडक्ट वापरलेले आहेत. याच्यामध्ये आम्ही हायड्रोस्पीड आलं 1448, 04037, 0946 आणि हायड्रोस्पीड आणि किकॉन स्प्रे दिलेला आहे आपण. ही आपली व्हरायटी कमसे कम आता ही 5-5.5 किलोच्या आसपास आलेली आहेत. आज आपला 51 दिवसाचा प्लॉट आहे. आज अजून माझ्याकडे 6-9 दिवस बाकी आहेत. याच्यामध्ये अजून माझे वजन वाढणार आहेत. पूर्ण प्लॉट कमीत कमी 7 किलोच्या आसपास जाईल फळाची साईज. बाकीच्या शेतकऱ्यांनी धनश्रीचे प्रॉडक्ट वापरा, उत्तम क्वालिटी. आम्हाला अभय सर म्हणून आमचे सिन्नरसाठी त्यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेले आहेत. त्यांचं बिन मनस्वी आभारी.